तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही हे फोटो बघून घ्या. आता फोटो बघले का, आता काय करा, तुम्ही याच फोटोवर मी एक व्हिडिओ केलेला आहे, ते व्हिडिओ बघून घ्या.
टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाला दिशा.
आता हे दोन्ही पण तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करून टाका. कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला लगेच अशा प्रकारे आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम टॉप लेवलमध्ये तुमचा भाऊ काहीतरी नवीन ट्युटोरियल घेऊन येत असते, कारण तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलचाच आहे. आणि जे काय आता यूज केलेलं आपण मटेरियल आहे एवढ्याचं, ते एवढ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे. आणि त्या मटेरियलला काय करलेलं आहे, दोन पासवर्ड दिलेले आहेत, म्हणजे एकच पासवर्ड आहे, ते दोन स्टेपमध्ये तुम्हाला कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काय फक्त एकच प्रीसेट लागेल आणि ते प्रीसेट घ्यायची आहे इम्पोर्ट मारून अलाइट मोशनमध्ये. आणि मटेरियलमध्ये जे काय आपलं बॅनरचं मटेरियल आहे ते मटेरियलमध्ये आपण सगळं जे दिलेलंच आहे ते मटेरियलला पण पासवर्ड एकच आहे आणि जे काय प्रीसेट आहे त्याला पण पासवर्ड एकच आहे. काही विषय नाही आहे, एक शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे. सगळं काही स्टेप बाय स्टेप तुमचा भाऊ तुम्हाला सांगणार आहे. तर आता काय करायचं आहे, जे काही तुमच्याकडे फोटो असतील त्याच्या बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करायचा असेल तर सर्वात आधी काय करायचं आहे, ह्या ॲपची मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हे ॲप तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर मी काय करतो, सर्वात आधी डाटा ओपन करून घेतो. डाटा ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती एकदा क्लिक करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे ज्या फोटोचं तुम्हाला बॅकग्राऊंड काढायचं आहे ते कोणता पण फोटो इथून सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे थोडंसं वेट करायचं आहे. आपोआप हे फोटो काय करायला आपला म्हणजे जे काही बॅकग्राऊंड आहे याचं एकदम एच डी क्वालिटीमध्ये रिमूव्ह करून टाकेल. एच डी क्वालिटीमध्ये, साधा काढतच नाही, एच डी क्वालिटीमध्ये. त्यामुळे ॲप तुमच्याकडं नक्की राहू द्यायचं आहे, कारण बॅकग्राऊंड काढायला एच डीमध्ये तुम्हाला ॲप देत नाही. तर साधी बॅकग्राऊंड काढून देणारे तुम्हाला खूप सारे वेबसाईट पण भेटेल, फोटो पण काढून देतील. पण एच डीमध्ये काढून घ्यायचा असेल तर हे ॲप तुम्हाला राहू द्यायचं आहे. फक्त थोडंसं वेट करायचं, कारण इथं नेट माझं लई स्लो चालत आहे. काही विषय नाही, तुम्हाला सगळं मी सांगणारच आहे कशा प्रकारे काय विषय करायचा आहे पुढे. नंतर तुम्ही काय करायचं आहे, अशा प्रकारे झाल्यानंतर काय करायचं आहे, वर इथे शेअरचा ऑप्शन दिसून जाईल एक, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली इथं सेवचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून टाकायचं आहे. आता जे काय आपल्या एच डी क्वालिटीमध्ये जे काय बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊ फोटो आपला इम्पोर्ट झालेला आहे, सेव्ह झालेला आहे एच डी क्वालिटीमध्ये. तर आता काय करायचं, सर्वात आधी अलाइट मोशनला ओपन करायचं आहे अशा प्रकारे. आता इथून काय करायचं, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा आणि इथून काय करा, चार पॉईंट पाचचं जे काय रेशिओ आहे ते सिलेक्ट करून इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर आता इथून आपल्याला जे काय बॅनर एडिटिंगला सुरुवात करायची आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी प्लगच्या इश्यूवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एक जे काय विठ्ठल रुक्माईचा जे काय मी फोटो देईल ते फोटो इथून ॲड करून घ्यायचा एकदम एच डी क्वालिटीमध्ये. त्यानंतर एवढं काम झाल्यानंतर काय करायचं, डबल एकदा प्लगच्या इश्यूवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. एकदा तुम्हाला लाईटिंगची इफेक्ट दिला असेल मी ते फोटो ॲड करायचा आहे. इथून ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, स्क्रीनवरती येऊन लायटिंगच्या याच्यावर येऊन स्क्रीनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर याला काही सुद्धा आपल्याला छेडखानी करायची नाही, असेल असेच राहू द्यायचं आहे. बरोबर मी सेट करून दिलेलं आहे तुम्हाला दिसत. त्यानंतर पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुमचा फोटो असेल ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे. इथून काय करायचं आहे, दोन्ही म्हणजे लायटिंग जे काय याच्या मधात जे काय ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. इथून काय करायचं आहे, एकदम शेवटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला काय करायचं अशा प्रकारे ऑन करायचं आहे आणि जे काय कलर दिसून जाईल इथून तुम्ही कोणता पण ठेवून घ्या, मी हे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जे काय वरची पट्टी आहे थोडीशी वाढवायची आणि जे काय खालची पट्टी आहे थोडीशी कमी करून घ्यायची आहे, म्हणजे खालची ब्याण्णव करून घ्यायची आहे मायनस आणि जे काय वरची आहे ते नऊ करून ठेवायची आहे. त्यानंतर मधल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथून ॲडवरती एकदा क्लिक करायचं आहे. इथून पांढरं राहू द्या शकता तुम्ही, कोणतं पण राहू शकता. याला थोडंसं अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. मी काय केलेलं आहे, दहा ठेवून घेतलेलं आहे, अशा प्रकारे बघू शकता. एकदम टॉप लेवलमध्ये जे का बॉर्डरला लागून गेलेली आहे. तर आता काय करायचं आहे, इथून अशा प्रकारे कट करायचं आहे. डबल एकदा आता पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. एकदम शॅडो दिलेला आहे टॉप लेवलमध्ये, ते शॅडो ॲड करून घ्यायचं आहे तुम्ही अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये दिसून जाईल. त्यानंतर डबल एकदा पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी तुम्हाला माऊलीची पी एन जी देईल, ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता पांडुरंगची, किंवा ते नाही केली तरी पण चालेल, पण करली तरी चालेल, काही विषय नाही, तुमच्या मनावर राहील. तर मी हे दिलेले आहे मटेरियलमध्ये तुम्हाला, याला थोडंसं बारीक करून याला पण तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही याला ॲडजस्ट केल्यानंतर काय करायचं, आता एकदम टॉप लेवलमध्ये बनवून झालेलं आहे. तर आता काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून पी एन जीवरती क्लिक करून डाउनलोड त्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे पी एन जीमध्ये आपला जे काय फोटो आता बनवून रेडी झाला आहे. आणि ते त्यानंतर जे काय माऊली जी आहे हे तुम्हाला नसू नको वाटत असेल तर एवढं राहू द्यायचं आहे आणि इथून शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पी एन जीवरती क्लिक करून एक्सपोर्टवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता हे पण आपला पी एन जीमध्ये एक्सपोर्ट झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे. आता काय आपल्याला याचा जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल आणि प्रिसेटचे जे काही लिंक लागेल तुम्हाला एवढ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकच प्रिसेट आहे, ते प्रिसेटची लिंक दिलेली आहे, ते इथून ओपन मारायचे आहे अलाइट मोशनमध्ये. अलाइट मोशनमध्ये तुम्ही इम्पोर्ट मारल्यानंतर सर्व जे काय तुम्हाला अशा प्रकारे हे दिसून जाणार आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी काय करायचं आहे, याला दोन बोटा मी काय करतो अशा प्रकारे बारीक करतो, म्हणजे तुम्हाला कसं एकदम टॉप लेवलमध्ये समजेल. तर सर्वात आधी काय करायचं, जे का पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, तर कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथून स्टारवरती क्लिक करायचं आहे. इथून जे काय आता आपण बॅनर तयार केलेलं आहे ते बॅनर इथून ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बॅनरवर सिलेक्ट करायचं आहे आणि वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये, हो टॉप लेवलचा विषय आहे, बघू शकता अशा प्रकारे दिसून जाणार आहे. तर आता जे काय दुसरा फोटो आहे त्याला पण आपण हा फोटो ॲड करायचा आहे, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल स्टारवरती क्लिक करायचं आहे, डबल जे काय फोटो आहे तुमचा ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता काय करायचं आहे, एकदम टॉप लेवलमध्ये जे काय आपला व्हिडिओ पण बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी याला आपण काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं मित्रांनो, कसं वाटलं काय नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगून जा. भेटतो एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहे ते बघत राहा आणि जे काय पूर्व टॉप लेवलची एडिटिंग करायला नक्की शिका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.